राम राम मंडळी. मंडळी, भव्य दिव्य ओपनचं मैदान महाराष्ट्र केसरी 2025 हे मैदान आज आटपाडी सांगली येथे पार पडतं आहे. तर या मैदानातील गट क्रमांक 3 सुटला आणि गट क्रमांक 3मध्ये बैलगाडी क्षेत्रातला ज्याला बॉस म्हणून ओळखलं जातं असा सुंदर उर्फ बॉस हा पळाला आणि त्यासोबत होता लक्ष. लक्ष आणि सुंदरची गाडी सुंदर अशी पळाली आणि गटपास होऊन सेमीसाठी पात्र. तर बॉस आणि लक्षाला सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. तर मित्रांनो, या मैदानातील लाईव्ह लॉट काढायचं चालू आहे चालू मैदानात. तर बकासूरची पहिली चिठ्ठी गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 5वरती निघाली. त्यानंतर 23मध्ये तास क्रमांक 1वरती निघाली आणि 25मध्ये सुद्धा अजून एक चिठ्ठी निघाली आहे. तर जास्तीत जास्त शक्यता आहे की बकासूर गट क्रमांक 25मध्ये पाहताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, सुंदर रूप कॉकटेल याची चिठ्ठीसुद्धा गट क्रमांक 10मध्ये निघाली आहे. तर सुंदर तसेच बकासूर आणि सर यांना गटासाठी शुभेच्छा. तसेच सुंदर उर्फ बॉसला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आजच्या मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल? कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेटसह भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि द्वारलीचा हरण्या गट क्रमांक 6मधून गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत. तरी राजा आणि हरण्याला सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, बकासूरची अजून एक चिठ्ठी निघाली आहे सर्जाच्या नावाने गट क्रमांक 30 आणि तास क्रमांक 2वरती.